जे प्रकार असतो पहा, तोंडून ओधून घ्यायचं असतं पहा. तोंडून मी कसा आहे, मी किती कष्ट केले आणि तुम्ही कष्ट करू शकताल की नाही मला गॅरंटी नाही. आत्मचरित्र, पण ते आत्मचरित्र कोणी कवडी किंमतीचं नसतं पहा, कवडी किमतीचं नसतं. पण तुमच्या आत्मचरित्राला लोकांना काय घेणे देणं असतं? काहीच नसतं. पण तोंडाने आपलं कौतुक करून घ्यायचं ही सवय असती माणसाची, सवयीची गुलाम असतो. स्तुती आणि प्रगती, मी काय केलं, आणि स्तुती म्हणजे मला किती बुद्धी आहे. खूप नाजूक नाजूक प्रश्न असतील पहा. आत्मचरित्राची आवड, आपलं चरित्र कसं का असेना, परंतु माझा संघर्ष कथा, माझी जीवन गाथा, मी कसा, मी असा, मी तसा, असा कसा तसा तू असेल जसा तसा, मग तरी आत्मचरित्र लिहावं वाटतं. गणमान्य तर नाही, आपण सर्वसामान्य आहोत, परंतु आत्मचरित्र लिहावं वाटतं, बोलावं वाटतं, ऐकवावं वाटतं. आम्ही कसे कसे असे जसे तसे, परंतु म्हणतात ना मोठेपणा, मला पहा आणि फुलं वाहा. <laughs> मला पहा आणि फुलं वाहा. आणि सवय झालेली बरं का. कथा आहे स्वार्थ की परमार्थ की, महाभारत महाभारत, महाभारतातील पात्र आणि कलियुगातले आपण सारी पात्र, आपलं पात्र हे लोकांनी आपलं कौतुक करावं, आपण फार महान कार्य केलं. यशोगाथा, कथा, त्याग वगैरे वगैरे वगैरे, काय किंमत आहे? कवडी किंमत नसते. पण आम्ही सहा शतकात आम्ही काय केले, सहा शतकात आम्ही काय केले, हा गौण गुणगौरव दहा माणसांनी ऐकावं आणि सगळ्यांनी विसरून जावं. <laughs> दहा माणसांनी ऐकावं सगळ्यांनी विसरून जावं, काय कौतुक आहे.
बरं, काळात आले किती गेले किती, काळात आले किती गेले किती, पण म्हणतात ना face value, face value, face व्हॅल्यूला काय किंमत आहे पहा. कारण मीडियामध्ये फेस व्हॅल्यूला लय चमकावं लागतं आणि त्यामुळेच किंमत येते पहा. मला लयच हसू येतं बरं का. फेस व्हॅल्यू, अरे काय फेस व्हॅल्यू आहे. आणि चरित्र लोकांनी ऐकावं, कौतुक लोकांनी आपलं करावं. धन्य धन्य धन्य. जन्माला आला ह्याला वजू हो मेला, जन्माला आला हाल्या ह्याला म्हणजे आल्या, आणि वजू हो मेला. आणि मग काय बोट लावायचं आणि मग म्हणायचं की आमचं कौतुक करा. याला म्हणते आत्मचरित्र. काही किंमत नाही हो त्या आत्मचरित्राला, काही किंमत नाही. अशी पुस्तकं लय पाहिलेली. मी कसा घडलो, मी कसा वागलो, मी कसा बोलत होतो, कोण ऐकते. पण मौज आहे बर का. प्रत्येकाला सवय असते स्तुती आणि कौतुक, गौरवोद्गार, कसले कसले शब्द ते आता आपल्याला माहित नाही. ती कुठे युद्ध केलं नाही काही नाही, पण योद्धा कशाला म्हणायचे तेच कळत नाही, पण म्हणते. संघर्ष तर आपला कसलाच नसतो. दोन टाइम खा आणि जिवंत राहा, खाओ पिओ सो जाओ, आपले तीनच नारा, खाओ पिओ और जिओ. आणि ह्या ह्यातच आपण मग म्हणतो, आपण पाठ थोपटून घेतो, अरे लय कष्ट केले रे बाबा, लय मेहनत घेतली, कसा कसा काळ काढला, लय बिकट परिस्थिती, अरे अरे. आणि मग लोक आपले बोलवायचे, बॅनर लावायचे, मला पहान फुलं कौतुक आणि गाथा, यातच आपलं आयुष्य चाललंय. ठराविक लोक ओळखीत, बाकी कोणी ओळखीत नाही, पण फेस व्हॅल्यू मीडियामध्ये फेस व्हॅल्यू असतं. रोज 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 आपण कंटेंट टाकलं की नाही, आपली बोली, आपली भाषा, आपलं बोलणं लोकांना आवडू लागतं, आवडीन लोक ऐकतात आणि त्यांना थोडं मनोरंजन असतं. दुसऱ्या कहाण्या सांगण्यात मजाच नाही हो, दुसऱ्या काय कहाण्या काय कमी नाहीत. म्हणून आपलं आत्मचरित्र सांगायचं, आत्मचरित्र, आत्माचा तो चरित्र काय, चरित्र मी राहतो पुस्तकात काय कामाचे.
आ असे पहा, मी कसा घडलो, हे वाक्य कसं घडलं. रांगत होतो, चलायला लागलो, चलायला लागलो, पळायला लागलो, बोलायला लागलो आणि मग माझे कौतुक. काळानुरूप संधी येतात, संधी जातात, माणूस जिताला तिथं असतो, पण मी कसा घडलो <laughs> असे पहा. आणि आपल्या त्या भानगडीत नाही पडायचं. आयुष्यात आपल्याला आत्मचरित्र करायचं नाही, आपल्या लोकांना मनोरंजन करायचं हे एकमेव. तरी गंभीर चेहरे, आता गंभीर चेहरे करून खूप कंटेंट केले, आता थोडा हास्य विनोद करून मी कसा घडलो ही एक वार आजच्या हेडिंगला द्यावं लागेल. पण गंमत आहे, आयुष्य असं चलत राहतं. पहा, तुम्ही आले ना, काय करता, कसे आहेत, <laughs> काय करतात, कसे आहेत, मग इथूनच सुरुवात होती आपली कथा. कथा आहे पुरुषार्थ की, स्वार्थ की, परमार्थ की. पुरुषार्थ कशाचा पुरुषार्थ? आपल्याला लेकरं झाले, लेकराचे लग्न झाले, लेकर लेकरांना लेकरं झाले, मग हे काय पुरुषार्थ आहे? हे काय पुरुषार्थ नाही. आणि याला काय कथा आहे का? कसे काय आहेत, कसे काय लेकरं बाळ, लेकरा बाळासाठी आणि कशाचे लेकरा बाळासाठी काही नसतं. आणि सगळे सोयरे, काही कामाचे नाही, सगळे सोयरे, सगळे सोयरे आणि लेकरं बाळ काय खरं नाही. आपल्याला फुलं वाटे नाही लेकर बाळ, काहीच खरं नाही. आणि काय किती करून ठेवा, पळसाला पानं तीनच, पळसाला पानं तीनच, बेलालाही पानं तीनच, असे पहा. हे काही हसण्यावरच प्रत्येक गोष्ट घेण्यासारखी आहे. पहा, लेकर बाळ आणि सगळे सोयरे, हे काय कामाची नाही. दवाखान्यात गेलं तुम्ही, कस काय बरं आहे का, <laughs> कस काय बरं, कस काय बरं आहे का, त्याला त्याला ट्रीटमेंट चालू असते, इलाज चालू असतो, कस काय बरं आहे का? अरे अरे बाबा, तुझं तू तर चांगला आहे ना, तू जेवण केलं ना, खाल्लं पिल्लं ना, मस्त आहे ना, तू आनंदी ना, हे बोलायचं. कस काय बरं आहे का? आणि नातेवाईक तेवढंच विचारते पण, हा हॅलो, कस काय बरं आहे का? आणि ह्याच्यामुळेच असा विनोद होतो पहा. मग म्हणत असो, हे का कस काय बरं आहे का? आता मला आत्मचरित्र लावावं लागत, कोणते कोणते नातेवाईक आम्हाला किती विचारतात कसं काय आहे का, बरं आहे का? मग आपण सांगायचं मी असं असं केलं, मी तसं असं केलं, आयुष्य असं असं जगलो आणि तुम्ही माझं कौतुक करा, वाटलंच तर तुमचं बी आमच्या स्टोरीमध्ये तुमचं गौरव करून टाकू, आणि करावी लागतं.
चहाचा कप बी असतो, खाय प्यायला गोडपणे असतो, पंक्ती तर असतातच असतात. मग सगळी सोरीन लेकर बाळा कसला खाय- खायला ताट आणि ते बी चवदार पदार्थ, आनंदी राहते. पोटाची लढाई आहे बाबा, बाकी काय नाही जगामध्ये. जोपर्यंत आहे ना तोपर्यंत खा, प्या आणि आराम करा.